सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, ऐकावं ते नवलच. बापरे, असल्या गोष्टींवरती निदान माझा तरी विश्वास बसत नाही. तुमचा विश्वास बसतोय का? समजून घ्या. 14,298 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. या योजनेवरती मित्रांनो अक्षरशः डल्ला मारला. कसा हे शोधण्यासाठी सुरू आहे कागदपत्रांची छाननी. मित्रांनो, लाटलेत किती? 21 कोटी 44 लाख रुपये. राज्य सरकार हे पैसे परत घेणार का, हा कळीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. लाडकी बहीण योजनेचा लाभ 14,298 पुरुषांनी घेतल्याची अत्यंत धक्कादायक माहिती सध्या समोर आलेली आहे. 10 महिन्यांपर्यंत या लाडक्या पुरुषांना 21.44 कोटी रुपयांचे वाटपही करण्यात आलेले आहे, अशी अधिकृत माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या लाभार्थींची छाननीमध्ये हा सर्व प्रकार उघड झालेला आहे. ऑगस्ट 2024 मध्ये योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात झाली. लाभार्थींच्या यादीमध्ये 14,298 पुरुष घुसले. त्यांना कोणी घुसवले, छाननी कोणी केली आणि महिलांसाठीच्या या योजनेवर पुरुषांनी डल्ला कसा काय मारला, हा प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित होतोय. त्यासाठी जबाबदार कोण असा प्रश्न आता सध्या निर्माण झालाय. सार्वजनिक वितरण प्रणालीत उपलब्ध असलेल्या डाट्याच्या पडताळणी केली असता आणखीनही गंभीर बाबी मित्रांनो सध्या समोर महाराष्ट्र सरकारच्या समोर आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेवरती वर्षाकाठी 42,000 कोटी रुपये खर्च करावे लागतात. मित्रांनो, तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने ही योजना सुरू केली होती आणि या योजनेचा विधानसभा निवडणुकीत फार मोठा फायदा महायुतीला झाला होता. मात्र त्यामुळे राज्य सरकारच्या विविध विकास कामांना बांधवांनो मोठ्या प्रमाणात फटका बसला, हे सुद्धा लपून राहिलेलं नाही. मित्रांनो, पुरुष असूनही महिलांची नावे का घेतली गेली? आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे 2,36,014 लाभार्थी अशी आहेत की त्यांच्या नावाबद्दल मित्रांनो संशय निर्माण झाला की हे पुरुष असूनही त्यांनी महिलांची नावे घेऊन लाभ कसा काय घेतला असावा, याची छाननी सुद्धा करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने सध्या सुरू केलेलं आहे.
14,298 पुरुष, लक्षात घ्या, 14,298 पुरुष योजनेचा लाभ घेत होते असे निदर्शनास आल्यानंतर आता त्यांचे दरमहा 1500 रुपये मानधन बंद करण्यात आलेले आहे असं सरकारने सध्या तरी सांगितलं आहे. पूर्णतः अपात्र असताना या पुरुषांना देण्यात आलेले पैसे सरकार परत घेणार का, हे सरकारने आता जनतेला उत्तर द्यायचं आहे. हा प्रश्न या ठिकाणी अधोरेखित झालेला आहे, निर्माण झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा असा की लाखो ज्येष्ठ नागरिक महिलांनीही या योजनेचा लाभ घेतला. कसा काय घेतला? 65 वर्षा वयावरील व्यक्तींना किंवा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असा नियम असताना सुद्धा त्यांना राज्य सरकारच्या इतर योजनांचा आर्थिक लाभ मिळतो म्हणून त्यांना म्हणजेच 65 वर्ष वयावरील महिलांना याचा लाभ घेता येणार नाही, तरी सुद्धा 2,87,803 वयोवृद्ध महिलांनी या योजनेचा लाभ उचलला असे निदर्शनात आलेले आहे. त्यांना 10 महिन्यापर्यंत 431 कोटी 70 लाख रुपये आतापर्यंत वाटप झालं, त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा झालेले आहेत असे सरकारच्या वतीनं मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे. हे लाभार्थी गाळले जातील, त्यामुळे सरकारचे वर्षाकाठी 518 कोटी रुपये वाचणार आहेत, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, 8 लाख कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला. कसं काय घेतला, काय होती कारणं, काय होते नियम, ते सुद्धा निदर्शनात आत्ता आलेलं आहे. एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असा नियम असतानाही एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची 7,97,751 प्रकरणे सध्या समोर आलेली आहेत. समजतंय का काय तुम्हाला? अशा प्रकरणातील महिलांना लाभार्थीच्या यादीतून वगळण्याचा निर्णय अद्याप झालेला नाही, परंतु त्यांना आतापर्यंत 1196 कोटी 62 लाख रुपये सरकारने दिलेले आहेत. आता मला सांगा, या सर्व गोष्टींचा विचार केला असता आपल्याला असे निदर्शनास येते की ही जी उधळपट्टी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे, सुरू ठेवलेली आहे, तो सर्व पैसा तुमचा आमचा टॅक्स रूपी महाराष्ट्र सरकारकडे जमा केलेला पैसा आहे किंवा तत्सम मार्गाने सरकारला जनतेने दिलेला पैसा आहे. तो पैसा महाराष्ट्र सरकारने योग्य नियोजन करणे, त्याची योग्य विल्हेवाट लावणे हे महाराष्ट्र सरकारचं आद्य कर्तव्य आहे.
या कर्तव्यामधून महाराष्ट्र सरकार आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करत आहे. मग या सर्व प्रकाराला जबाबदार कोण असा प्रश्न आता जनता सत्ताधाऱ्यांना विचारत आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे महाराष्ट्र सरकारने आणि सत्ताधाऱ्यांनी महायुतीने जनतेला देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक कामे पैशाअभावी प्रलंबित आहेत, परंतु सरकारला याचं काही सोयरसुतक नाही. सरकार या विषयावरती मित्रांनो गंभीर नाही. शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, वंचितांसाठी, दलितांसाठी, आदिवासींसाठी आणि या सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या आरोग्यासाठी अनेक गोष्टी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गोष्टी सोडवणं तितकंच महत्त्वाचं आहे, परंतु सरकार फालतू गोष्टींवरती अमाप उधळपट्टी पैशाची करत आहे. मित्रांनो, असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याविषयी बांधवांनो तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. एवढीच विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.